मोताळा भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याचा महिलेसोबत अरेरावी करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. वर्षभरापासून ZameenMojni प्रलंबित असल्याने विचारणा करणाऱ्या महिलेवर अधिकाऱ्याने केलेल्या वागणुकीने संतापाची लाट निर्माण झाली असून आता शिस्तभंगाची कारवाई प्रस्थापित आहे. बुलढाण्यातील मोताळा तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील एक अधिकारी सध्या चर्चेत आहे, कारण त्याचा एका महिलेशी अरेरावी करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. रवींद्र मोरे यांनी आपली जमीन मोजणीसाठी वर्षभरापूर्वी अर्ज केला होता. मात्र एक वर्ष उलटलं तरी मोजणी न झाल्याने त्यांनी पत्नी समवेत कार्यालय गाठलं. त्यावेळी कार्यालयातील अधिकारी जाधव यांनी उर्मट आणि उद्धटपणाची वागणूक दिली, ज्याचा संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये टिपण्यात आला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या अधिकाऱ्याविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत असून महिलेने थेट कारवाईची मागणी केली आहे. सदर प्रकरणावर भूमी अभिलेख उपअधीक्षक विजय सवडतकर यांनी प्रतिक्रिया दिली असून संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय तक्रारदार रवींद्र मोरे यांच्या जमिनीची मोजणी येत्या 9 जुलै रोजी करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. या प्रकरणामुळे जिल्हा प्रशासनातील भ्रष्ट, हिशोब शून्य आणि गैरवर्तणुकीच्या बाबींवर पुन्हा एकदा प्रकाश पडला असून नागरिकांनी या प्रकारांविरोधात आवाज उठवावा अशी मागणी होत आहे.
आपण जो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हायरल झालेला, जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन, ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू. त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे, तर त्यांना 9/7/2025 ही सुधारित तारीख त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कप्रत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावर जी नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्तभंगाची ती आपण प्रस्तावित.